महाराष्ट्रामधला कोरोनानं घेतलेला पहिला बळी हा मुंबईतला होता. दुबईहून प्रवास करून परतलेल्या चौसष्ट वर्षांच्या व्यक्तीचा कोरोना व्हायरसमुळे अठरा मार्चला मृत्यू झाला. मग सहा दिवसांनंतर मुंबईच्या हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये दुसरा मृत्यू झाला. त्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्रातला मृतांचा आकडा हा वेगानं वाढत चाललाय. पण सगळ्यात चिंतेची गोष्ट ती आहे की मृतांची वाढणारी टक्केवारी. म्हणजे शंभर जणांना कोविड झाला असेल तर एखाद्या germany सारख्या देशात फक्त एक पूर्णांक सहा लोकांचा जीव जातो, America त तीन तर चीनमध्ये चार जणांचा जीव जातो, पण महाराष्ट्रात हे प्रमाण सुमारे सहा टक्के आहे. समजून घेऊया आपल्या राज्यात असं का होतंय. कोरोनाची लागण झालेली म्हणजे कोविड हा आजार झालेली प्रत्येक व्यक्ती मरण पावत नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यातले काहीच लोक मरण पावतात. त्यांचं प्रमाण नेमकं किती असतं? दोन टक्के, तीन टक्के, दहा टक्के की बारा टक्के? हे अनेक गोष्टींवर अवलंबून असतं. भारतामध्ये मृत्यूचं प्रमाण हे दोन पूर्णांक सहा टक्के इतकं आहे, पण महाराष्ट्रात मात्र हे प्रमाण पाच पूर्णांक नऊ टक्के इतकं जास्त आहे. म्हणजे भारताच्या राष्ट्रीय सरासरीच्या दुपटीपेक्षा जास्त आहे. महाराष्ट्र सरकारसाठी मोर्टॅलिटी रेट हा मोठा चिंतेचा विषय आहे.
ही संख्या नक्कीच मला असं वाटतं की थोडी जास्त आहे आमच्या अपेक्षेपेक्षा, कारण अडीच टक्के ते तीन टक्क्यापर्यंत आम्ही जे डेथ्स अपेक्षित करत होतो तर त्याच्यात पाच टक्क्याच्या दरम्यान ही डेथची संख्या चालली आहे.
महाराष्ट्रात झालेल्या त्रेचाळीस मृत्यूंचा आम्ही बीबीसी मराठीमध्ये सखोल अभ्यास केला. आता हा आकडा बावन्नच्या पुढे गेलाय, पण उरलेल्या अकरा जणांच्या वयाची आणि मेडिकल कंडिशनची माहिती अजूनपर्यंत सरकारनं जाहीर केली नाहीये. तर आमच्या काय लक्षात आलं तर एक, आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे पस्तीस पुरुष आणि दहा महिलांचा मृत्यू झालाय. म्हणजे पुरुषांना कोविडचा धोका हा सगळ्यात जास्त आहे. नंबर दोन, महाराष्ट्र कोरोना व्हायरसमुळे मृत्युमुखी पडलेले सगळे पुरुष हे सत्तेचाळीस वर्षांच्या पुढचे आहेत. सोळा पुरुष हे वय पन्नास ते एकोणसाठ या वयोगटातले आहेत. साठ ते एकोणसत्तर वयोगटातल्या पुरुषांची संख्या अकरा आहे. सत्तर ते एकोणऐंशी वयोगटातल्या पुरुषांची संख्या पाच आहे, तर ऐंशीच्या पुढे असलेल्या व्यक्तींची संख्या ही तीन आहे. पन्नास ते एकोणसाठ या वयोगटातल्या लोकांची संख्या जास्त असल्याचं कारण आणि ते म्हणजे या वयात बहुतेकांना उच्च रक्तदाब आणि मधुमेहासारखे आजार होतात. त्याचबरोबर ते या काळात ॲक्टिव्ह असल्यामुळे त्यांचं व्हायरसला एक्सपोजर हे जास्त असतं.
महिलांमध्ये हे प्रमाण किती आहे हे जाणून घेण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला. बघा, चाळीस किंवा त्याच्यापेक्षा कमी तीन मृत्यू झालेत, एक्केचाळीस ते एकोणपन्नास एक, पन्नास ते एकोणसाठमध्ये एक आणि साठ आणि त्यापेक्षा अधिकमध्ये चार मृत्यू हे महिलांमध्ये झाले आहेत. एकूण काय तर सगळ्यात तरुण महिलेचं वय हे एकतीस होतं आणि ती नऊ महिन्यांची गरोदर होती. उरलेल्या सात महिलांमध्ये एका महिलेचा अपवाद वगळता सगळ्यांना उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर आणि मधुमेह म्हणजे डायबिटीज, त्याचबरोबर श्वसनाचा त्रास सुद्धा होता. म्हणजेच ज्या महिला आजारी आहेत त्यांना कोरोना व्हायरसमुळे मृत्यू होण्याचा धोका हा सगळ्यात जास्त आहे. कोरोनामुळे जीव जाणाऱ्या सगळ्या लोकांचा जीव काही कोविडमुळे म्हणजे फुफ्फुसाच्या इन्फेक्शनमुळे जात नाही. सुरुवात तिथून होते आणि मग इतर कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात आणि त्यात आपला जीव जातो असं होतं. त्यामुळे कोविडच्या मृतांचा आकडा असं म्हणण्यापेक्षा कोविड संबंधित मृतांचा आकडा असं म्हणायला हवं. खरं तर महाराष्ट्रामध्ये दुसरा मृत्यू झालेली व्यक्ती ही फिलिपिन्सची नागरिक होती. त्यांचा कोविड बरा झाला, पण उच्च रक्तदाब आणि मधुमेहामुळे कॉम्प्लिकेशन्स होऊन त्यांचा मृत्यू झाला. कोमॉर्बिडिटी म्हणजेच एका आजारात दुसऱ्या प्रकारची गुंतागुंत निर्माण झाली तर त्यातून होणारा मृत्यू, म्हणजे कोविड झाला असताना इतर आजारांनी डोकं वर काढणं. महाराष्ट्रामध्ये ज्या जणांचे मृत्यू झाले, ज्यांचे आत्तापर्यंत मृत्यू झालेत, त्यात अशा कोमॉर्बिडिटीचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं होतं. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बीबीसी मराठीशी बोलताना याचबद्दल चिंता व्यक्त केली होती.
मुंबईमध्ये जी वाढ होते ती खरोखर गंभीर आहे आणि त्याकरता मला असं वाटतं की आपण सगळे म्हणजे प्रशासन असेल किंवा काही प्रमाणात जनता असेल, सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे. रोज महाराष्ट्रात केसेस वाढतायत, एक प्रकारे कम्युनिटी स्प्रेडच्या दारावर आपण उभं राहून दार ठोठावतोय या परिस्थितीत महाराष्ट्र आहे. अजूनही कम्युनिटी स्प्रेड झालेला नाहीये, पण त्या दारावर आपण पोहोचलेलो आहोत.
म्हणजे एकीकडे रोगाचा संसर्ग नवीन लोकांना होणार नाही यासाठी लॉकडाऊन करायचं, पण ज्यांना संसर्ग झालाय त्यांचा मृत्यू होणार नाही यासाठी आता सरकारला अगदी पटापट पावलं उचलावी लागणार आहेत. म्हणूनच मुंबईमध्ये महाराष्ट्रातलं मृत्यूंचं प्रमाण रोखण्यासाठी डॉक्टरांच्या उच्चस्तरीय समितीची स्थापना ही तातडीनं करण्यात आली आहे असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय.
जर आपण जगावर नजर टाकली तर इस्रायलमध्ये शून्य पूर्णांक पस्तीस टक्के, germany त सुमारे एक टक्का, दक्षिण कोरियामध्ये एक पूर्णांक सहासष्ट टक्के, यू एस एमध्ये एक पूर्णांक ब्याण्णव टक्के, भारतामध्ये दोन पूर्णांक सहा टक्के आणि चीनमध्ये चार टक्के, ब्रिटनमध्ये आठ पूर्णांक सतरा तर italy त हेच प्रमाण सुमारे बारा टक्के. आता असं का होतं यासाठी किमान पाच कारणं असू शकतात. पहिलं कारण, आपण पाहिलंय की साठच्या पुढे ज्यांचं वय असतं त्यांच्या मृत्यूची शक्यता जास्त असते. italy सारख्या देशात वयोवृद्धांचं प्रमाण जास्त आहे. तुलनेनं चीन आणि भारतामधली लोकसंख्या जास्त तरुण आहे, त्यामुळे सुद्धा italy मध्ये मृतांची टक्केवारी जास्त असू शकते. दुसरा मुद्दा म्हणजे जर रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढली तर हॉस्पिटलमध्ये जागा शिल्लक राहत नाही, पुरेसे व्हेंटिलेटर्स नसतात, त्यामुळे ज्यांचे जीव उपचार करून वाचवता येऊ शकतात त्यांचे सुद्धा जीव जाऊ शकतात आणि मृतांची टक्केवारी ही मग वेगानं वाढते. तिसरं कारण, कोविड हा व्हायरस आहे आणि व्हायरल फीवर झाल्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शनचा धोका हा सगळ्यात जास्त असतो. या बॅक्टेरियल इन्फेक्शनवर दिल्या जाणाऱ्या औषधांना काही जणांची शरीरं ही अजिबात प्रतिसादच देत नाहीत. याला अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स असं म्हणतात. असा रेझिस्टन्स युरोपात आणि विशेष करून italy मध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणूनच हा बॅक्टेरिया तिकडे अनेकांचे जीव घेतोय. चौथं कारण आहे ते म्हणजे टेस्टिंगचं प्रमाण. काही देश लाखो लोकांचं टेस्टिंग करतायत, ज्यांच्यात लक्षणं दिसत नाहीयेत ते सुद्धा पॉझिटिव्ह असू शकतात. अशी माणसं एकूण आकड्यात धरले जातात. त्यामुळे काय होतं तर मृतांची टक्केवारी कमी वाटते. उलट भारतासारखा देश असा आहे की जिकडे लाखो लोकांचं टेस्टिंग होत नाहीये आणि त्यामुळे लक्षणं दिसत नसलेल्या लोकांना मोजलंच जात नाहीये. त्यामुळे एकूण कोविड झालेल्या लोकांचं प्रमाण कमी भासेल आणि मृतांची टक्केवारी जास्त वाटेल. पाचवा मुद्दा आहे ते म्हणजे मृत्यूचं कारण. समजा एखादा कॅन्सर पेशंट आहे आणि त्याला कोविड झाला, कोविडमुळे त्याचा कॅन्सर बळावला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला, तर मग तो कोविडचा मृत्यू म्हणायचा की कॅन्सरचा? वेगवेगळ्या देशात याबद्दल वेगवेगळे नियम आहेत आणि त्यामुळे आकडे हे वेगवेगळे येऊ शकतात. तर ही सोपी गोष्ट तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. कोविडशी संबंधित सगळे अपडेट्स आणि ताजी बातमी वाचण्यासाठी आमची website B B C Marathi dot com इकडे दररोज भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.